नमस्कार मॅडम. लोक म्हणतात कुणाचं बी खावा मटण, धनुष्य बाणाचं बा दाबा बटन, आणि रिंकू मोरे यांना प्रचंड मताने निवडून येतील असं लोक बोलतात. याविषयी तुमचं काय मत आहे?
प्रथम मी माझा परिचय देते. माझं नाव डॉक्टर रिंकू शैलेंद्र मोरे आहे आणि मी शिवसेना धनुष्यबाणाची उमेदवार आहे. आणि अ, जे की आता तुम्ही बोलले की अ, शिवसेनाचंच दाबा बटन आणि अ, खूप लोक बोलतात आहे की मी जिंकून येईन किंवा माझ्यासोबत खूप लोक आहेत. अ, तर हे कितपत खरं आहे हे तर सोळा तारखेला समजेल आपल्याला. पण अ, जिथे पण मी जातीये मला वैयक्तिक अनुभव आलेला आहे की प्रचंड लोक माझ्या सोबतीला आहेत आणि ते बोलतात की अ, तुमची ही पहिलीच निवडणूक आहे, पण तरी पण तुमचे जे काही विचार आहे, जो तुमचा विजन आहे पाच वर्षांसाठी, तो खरंच खूप चांगला आहे. आणि अ, मला असं वैयक्तिक वाटतं की एक एज्युकेटेड पर्सन, एक नवीन पिढीने आपल्या अ, ह्या पॉलिटिक्समध्ये पदार्पण केलं पाहिजे, तरच ह्या देशाचा एक चांगला विकास होऊ शकतो आणि हे समाज चांगल्या प्रकारे घडू शकतो.
मुख्यमंत्री असताना शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीला, महाराष्ट्रातल्या लाखो लाडक्या बहिणीला महिन्याला दीड दोन लाख हजार रुपयाची मदत दिलेली आहे. प्रत्येक महिन्याला येते. त्याचा नेमका तुम्हाला काय फायदा होईल?
अ, म्हणजे मला असं वैयक्तिक वाटतं की अ, आपले माननीय शिंदे साहेबांनी जो उपक्रम ला- राबवलेला आहे, जी योजना अ, दिलेली आहे की दर महिना प्रत्येक अ, मायमाऊलीला पंधराशे रुपये भेटणार, ह्याच्याने खरंच अ, एक स्त्री खूप सक्षम आणि अ, स्वतःच्या पायावर उभी राहू शकते. अ, तिला स्वतःचे असे घर बसल्या पैसे भेटतात. आणि खूप लोक ह्याच्यावर टीका पण करतात की पंधराशे रुपयांनी काय होतं, पण मला असं वाटतं की जी गृहिणी घरामध्ये असते आणि तिला तिच्या नवऱ्याकडे आणि तिच्या अ, अ, मुलाकडे पैसे मागावे लागतात, त्याचे हिशोब द्यावे लागतात, तर ते पंधराशे रुपये तिचे हक्काचे आहेत. आणि निवडणुकीसाठी आम्हाला ह्याचा असा फायदा होईल की काही लोकं आहे, काही बनेल लोकं आहेत जे पैशांचे आमिष दाखवतात फक्त निवडणुकीच्या टाईममध्ये आणि लोकांचे मतं विकत घेतात. तर मला आपल्या मतदार राजाला हे सांगायचं आहे की तुम्ही असे एक दोन रुपयासाठी तुमचे मतं विकू नका, वाया नका घालू. अ, तुम तुम्हाला दर महिना जी योजना राबवलेली आहे, दर महिना तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये येत आहे, तर तुम्ही असा लाँग टर्मचा विचार करा आणि असं एक नेतृत्व निवडा जे तुमच्या अ, सोयीचं आहे, जे तुमच्याबद्दल विचार करतं आणि तुम तुम्हाला फक्त एकदा नाही तर दर महिना पैसे देतं. असं जर तुम्ही पक्ष निवडला, असं जर तुम्ही नेतृत्व जर तुम्ही निवडलं, तरच तर तुम्हाला असे अजून खूप सारे योजनांचा लाभ भेटणार आहे भविष्यामध्ये. पण जर तुम्ही चुकीने किंवा काही पैशांच्या आमिषाने दुसरा पक्ष निवडला तर हे लाडकी बहीण योजना ज्याने खूप लोकांचे घरं बसवलेले आहेत, त्यांचा तुम्हाला पुढे जाऊन फायदा होणार नाही. कदाचित लाडकी बहीण योजना बंद पण करतील जर वेगळे पक्ष जर निवडून आले तर. तर माझी अशी कळकळीची विनंती आहे की येत्या पंधरा तारखेला ज्या दिवशी तुम्ही मतदान बूथवर जाणार तर अ ब क ड असे जेव्हा तुमच्यासमोर मशीन असेल तर पहिल्याच मशीनमध्ये अ मशीनमध्ये प्रभाग क्रमांक दोन नागपूर चाळ फुले नगर ह्या प्रभागामध्ये अ गटामध्ये माझा चौथा क्रमांक आहे. डॉक्टर रिंकू शैलेंद्र मोरे, शिवसेना धनुष्यबाणासमोरच तुम्ही वोट द्या आणि एक चांगलं खमकं नेतृत्व तुम्ही निवडून आणा, ज्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. आणि अ, येत्या निवडणुकी आणि जर तुम्ही मला निवडून आणलं तर पाच वर्षामध्ये मी तुम्हाला वचन देते तुमच्या सगळ्या समस्यावर मी हमखास तोडगा काढेल. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार रिंकू मोरे ही तुमची पत्नी आहे.
हो.
तुमच्या पत्नीने खूप म- मेहनत केलेली आहे, खूप मोठा प्रचार केलेला आहे आणि तुम्ही पण त्यांना साथ दिलेली आहे. त्या प्रचारामध्ये तुम्हाला नेमका काय अनुभव आला आणि तुमची पत्नी कशी निवडून येईल आणि निवडून आल्यानंतर काय काम करेल, लोकांचे कसं प्रश्न सोडवतील, थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना कळालं पाहिजे.
अ, पहिले तर ती तेवढी ॲक्टिव्ह आहे. अ, तिच्यामध्ये तेवढी कॅपेबिलिटी आहे की ती लीडरशिपची क्वालिटी स्टार्टिंगपासून तिच्यामध्ये आहे. सो ती तसं लीड करू शकते हे स्टार्टिंगपासून माहिती होतं आम्हाला प्रत्येक फील्डमध्ये, दो it be political असो का अ, तिचं क्लिनिकल असो का तिचा अभ्यासाचा असो का घरगुती काही असो, ती प्रत्येक क्षेत्रामध्ये लीड करण्याची एक कॅपेबिलिटी ठेवते. सो आम्हाला ऑपॉर्च्युनिटी भेटली शिवसेनेकडनं, त्यासाठी अ, आभार शिवसेनेचे. आणि तिला उमेदवारी करून प्रभाग क्रमांक दोन हा मु- मुळात आमचाच प्रभाग आहे, राहायला आम्ही इथंच होतो. तर इथं लोकांचा प्रतिसाद पण चांगला आला आणि तिचं बो बोलणं, भाषण, अ, हिचं ॲक्टिव्हनेस, लोकांसोबत कनेक्ट करणं, हे सगळं जे आधीपासून मला माहीत होतं की ही करू शकेन तेवढं, त्यामुळे तो डिसिजन घेतला आणि या क्षेत्रात आम्ही उतरलो. आणि एक शेवटचं सांगू इच्छितो की ती खूप मेहनती आहे, खूप इच्छुक आहे. यंग यूथला काम करायची खूप खूप इच्छा आहे, तर प्लीज तिला वोट करा. प्रभाग क्रमांक दोन, श- अ, रिंकू शैलेंद्र मोरे, अ, धनुष्यबाण ई व्ही एम मशीनमध्ये चौथा क्रमांक आहे, तर कृपया करून हिला हिला वोट करा आणि जिंकवा.
पहिल्याच मशीनमध्ये चौथा. धन्यवाद.